कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
तुम्ही गाडी बाजूला उभी करा, मोबाईलवर बोलणं पूर्ण करा आणि परत गाडी न्या. तुम्हाला कोण काय बोलणार नाही आहे. दुसरा मुद्दा, जे काही नशापान करून काय कधी कधी हे करतात, एक दोन लोक असे नशापान करतात आणि हजारो कामगारांना त्याचा भुर्दंड सोसावा लागतो, त्याला नाहक त्याला सामोरं जावं लागतं. पण दोन तीन जे काय असतात असे महाभाग, यांना आमची विनंती राहील की जर तुमची ड्युटी संपल्यानंतर एक चपटी पियाची ती दोन तीन पिया, पण ते घरी जाऊन पिया, पण त्या ड्युटीवर असताना पिऊ नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. जे काही मोबाईल फोनवरती बोलून अपघात होतात त्यांनी टाळायला पाहिजे असे मला वाटतंय. मग एक वेळ तुम्ही गाडी बाजूला उभी करा, मोबाईलवर बोलणं पूर्ण करा आणि परत गाडी न्या. तुम्हाला कोण काय बोलणार नाही आहे. दुसरा मुद्दा, जे काही नशापान करून काय कधी कधी हे करतात, एक दोन लोक असे नशापान करतात आणि हजारो कामगारांना त्याचा भुर्दंड सोसावा लागतो, त्याला नाहक त्याला सामोरं जावं लागतं. पण दोन तीन जे काय असतात असे महाभाग, यांना आमची विनंती राहील की जर तुमची ड्युटी संपल्यानंतर एक चपटी पियाची ती दोन तीन पिया, पण ते घरी जाऊन पिया, पण त्या ड्युटीवर असताना पिऊ नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.